कसलंही सेलिब्रेशन असलं की आपण पावभाजी बनवतोच. तुम्ही देखील पावभाजी नेहमीच बनवत असाल, पण मी आज माझ्या आईकडून शिकलेली एकदम झटपट होणारी पावभाजी बनवणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज मी ही पावभाजी बनवत आहे. कांदा न कापता, टोमॅटो न कापता आज आपण ही झटपट पावभाजी बनवणार आहे. तर इथे बघा, ह्या भाज्या मी या पद्धतीने मोठ्या मोठ्या आकारात कट करून घेतलेल्या आहेत. तर बटाटा, बीट, फ्लॉवर आणि शिमला मिरची अशा पद्धतीने मी कट करून घेतली आहे. आणि हा ओला वाटाणा आहे वाटीभर. सुरुवातीला आपल्याला गॅसवरती एक कुकर ठेवायचा आहे. त्या कुकरमध्येच आपण ह्या भाज्या शिजून घेणार आहोत. आज मी 5 ते 6 माणसांसाठी पुरेल इतकी पावभाजी बनवते. तर त्यासाठी मी एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतली आहे, एक बीट आणि 3 मोठे बटाटे आणि वाटीभर हे वाटाणे आणि फ्लॉवर म्हणाल तर अगदी थोडासाच मी घेतला आहे. आता ह्या तेलामध्ये या भाज्या आपल्याला 1 मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आहे. आता या भाजीमध्ये 1 चमचा मी मीठ घातला आहे आणि 1 चमचा पावभाजी मसाला घातला आहे. यामुळे आपली भाजी ही अळणी लागणार नाही आणि ह्या भाज्यांमध्ये हा मसाला छान असा मुरला जाईल, त्यामुळे भाजीची टेस्टही खूप छान लागेल. तर 1 मिनिटासाठी आपण हे सगळं परतून घेतलं. आता यामध्ये भाजी बुडेल इतकं मी पाणी घातलं आहे. जास्त असं पाणी घालायचं नाही, फक्त भाजी यामध्ये पूर्णपणे बुडली पाहिजे. यानंतर कुकरचं झाकण लावून आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे भाजी मस्त अशी शिजली जाईल. 5 ते 6 शिट्टीमध्ये भाजी मस्त अशी शिजली जाते, त्यामुळे आपल्याला स्मॅश करायला जास्त वेळ लागत नाही. कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण पावभाजीसाठी लागणारा कांदा कापून घेऊया. आता मी मगाशी तुम्हाला म्हटले होते की इथे कांदा आपल्याला जास्त बारीक कापायचा नाही आहे, तर मी असाच मोठा कापून घेतला आहे आणि आता मी व्हेजिटेबल कटर आहे त्यामध्येच हा बारीक करून घेते आहे. आता इथे बघा, मी एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतली होती, त्यामधली अर्धी शिमला मिरची मी कुकरमध्ये घातली आहे शिजायला आणि अर्धी ही अशीच बारीक बारीक मी या व्हेजिटेबल कटरमध्ये करून घेणार आहे. व्हेजिटेबल कटरमध्ये बारीक केलेली शिमला मिरची मी कधी वापरणार आहे ते आपण पुढे पाहूयाच. कुकरच्या 5 शिट्ट्याही आपल्या इथे झाल्या आहेत. आता गॅस बंद करूया. पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त भाज्या बारीक कट करायची गरज नाही आहे. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या भाज्या आपण कट करून कुकरमध्ये पटकन शिजून घेऊ शकतो आणि अगदी 15 ते 20 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. फक्त त्यासाठी भाज्या आपण अगोदर शिजून ठेवायच्या. या पद्धतीने माझी शिमला मिरची आणि कांदा कट करून झाला आहे. तोपर्यंत कुकरही झाला आणि थंडही झाला आहे. आता आपण भाज्या बघूया कशा शिजल्या आहेत. तर इथे माझ्या भाज्या ह्या मस्त अशा शिजल्या आहेत. आता स्मॅशरने मी ह्या अशा बारीक करून घेते आहे, स्मॅश करून घेते आहे. कुकरमध्ये भाज्या शिजवल्यामुळे भाजी पटकन शिजली जाते आणि स्मॅश करायला आपल्याला हे इथे जास्त वेळ लागत नाही. भाजी स्मॅश करून झाली आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
तर त्यासाठी मी येथे एक कढई घेतली आहे मोठ्या आकाराची, गरम करून घेतली. त्यामध्ये भरपूर असं तेल घालून घेतलं आणि बटरही घातलं. पावभाजी म्हटल्यानंतर बटर आणि तेल दिलखुलासपणे घालायचं, यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं की शिमला मिरची मी कुठे वापरणार आहे, तर आपल्याला ही शिमला मिरची या तेलामध्ये कांद्यासोबत चांगली अशी परतून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही शिमला मिरची कापून घातली भाजीला तर शिमला मिरचीचा फ्लेवर या भाजीमध्ये छान असा उतरतो आणि चवीला भाजी खूप छान लागते. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे मी. कांदा आणि शिमला मिरची आपल्याला जास्त लाल करायची नाही आहे. आता हे थोडंसं आपलं फ्राय होतं आहे तोपर्यंत टोमॅटो आपण हे कापून घेऊया. तर हे पण सुद्धा मी असे मोठे मोठेच कापून घेतले आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आता प्युरी करून घेणार आहे. जर या पद्धतीने टोमॅटो तुम्ही टाकला ना तर तुम्हाला जास्त वेळही लागत नाही टोमॅटो शिजायला आणि पटकन आपली ही भाजी तयार होते. बनवलेली ही टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला आता हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये कसं आंबटपणा असतो तो आपल्याला यामध्ये घालवायचा आहे, कारण जास्त आंबट जर पावभाजी झाली तर ती खायला चांगली लागत नाही. आणि थोडासा जो मी अर्धा बीट इथे ठेवला होता तो किसून यामध्ये घातला आहे. अशा पद्धतीने जर बीट घातला तर पावभाजीला कलर खूप छान येतो. यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातला आहे आणि 1 चमचा पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसालासुद्धा आपल्याला 2-3 स्टेपमध्ये घालायचा आहे, यामुळे सुद्धा भाजीला खूप छान अशी चव येते. झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी छान असं तेल सुटेपर्यंत टोमॅटो आणि कांदा शिजून घ्यायचा आहे. तर इथे माझा हा टोमॅटो आणि कांदा छान असा शिजला आहे, छान असा कलर आला आहे. आता यामध्ये शिजवलेली भाजी घालून घ्यायची आणि मस्त एकदा हे मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये भाजी शिजवताना जर एक्स्ट्राचं पाणी झालं तर आपल्याला इथे पाणी जास्त घालायची गरज नाही आहे, तेवढ्याच पाण्यामध्ये भाजी छान अशी आपली तयार होते. परत एकदा मी यामध्ये पावभाजी मसाला घालते आहे 1 चमचा. स्टेप बाय स्टेपच आपण इथे मसाला घालायचा आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. भाजी माझी थोडीशी घट्ट आहे म्हणून मी दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं 1 ते 1.5 ग्लास आणि गरम झालेलं पाणी यामध्ये घालून घेतलं. पावभाजीमध्ये पाणी घालताना आपल्याला जेवढी पातळ भाजी हवी आहे तेवढं पाणी गरम करून यामध्ये घालायचं. आता तुम्हाला इथे ही भाजी खूप पातळ वाटत असेल पण आपण यामध्ये बटाटा घातला आहे. भाजी जशी जशी थंड होईल ना तशी ती घट्ट होते. त्यामुळे माहिती आहे का, जर तुमची भाजी पातळ झाली तर अजिबातही टेन्शन घेऊ नका. मस्त अशी खळखळून उकळी येईपर्यंत भाजी छान अशी शिजून घ्यायची. इथे भाजी थंड झाल्यानंतर छान अशी घट्टच होणार आहे.
बटर आणि कोथिंबीर घालायला इथे अजिबातही कंजूसपणा करायचा नाही. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, झाकण ठेवायचं, परत 2 ते 3 मिनटं भाजी छान अशी होऊन द्यायची. दुसऱ्या शेगडीवरती एक तवा ठेवायचा गरम करायला, त्यावरती बटर घालायचं. बटर घालायला इथे सुद्धा कंजूसपणा अजिबात करू नका. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि इथे मी परत थोडासा पावभाजी मसाला घातला आणि या बटरमध्ये मस्त असे पाव दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे. पाव मी ना सकाळी आणले होते, त्यामुळे हे दुपारपर्यंत अशा पद्धतीने तयार झाले आहेत. इथे कसं पाव ना जरा तरी थंड हवा लागली ना तर थोडेसे कडकच होतात. तर हे पाव मी दोन्ही असे छान शेकून घेते आहे. अशा पद्धतीने बटर लावून जर पाव तुम्ही पावभाजीबरोबर खाल्ले तर क्या बात आहे. पावभाजीला इतकी भारीच टेस्ट येते म्हणून काय सांगू. तर आणि असा मसाला त्यासोबत असेल तर थोडाच घातला आहे मी, जास्त नाही घातला आहे. हिवाळा संपेपर्यंत वाटाणा काही महाग होणार नाही आहे. मग अशा पद्धतीने पावभाजी मसाला स्टेप बाय स्टेप घालून माझ्या पद्धतीने पावभाजी जरूर एकदा करून बघा आणि तुम्ही बनवलेली पावभाजी कशी झाली आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आजची ही पावभाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये झटपट होणाऱ्या. तोपर्यंत बाय बाय.